अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांची सेवा करत असताना प्रत्येक स्वामी भक्ताला स्वामी अनुभव किंवा स्वामी प्रचिती येत असते. ती सेवा स्वामी चित्र सारामृत असो, तारक मंत्राची सेवा असो, प्रहराची, दत्त जयंतीच्या वेळेस गुरुचरित्राची पारायणाची, असे छोट्या मोठे जेव्हा आपण सेवा करत असतो त्यावेळेस प्रत्येकाला स्वामी भक्ताला ही प्रचिती मिळत असते. असाच सुंदर अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आवर्जून बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हा व्हिडिओ, हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला महाराजांची प्रचिती आणि महाराजांची ताकद काय हे समजेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी श्रीरामपूर येथे राहते. आमच्या कुटुंबातील सर्वजण हे माझ्या भावाच्या साखरपुड्यासाठी इंद्रापूरला आले होते. सत्तावीस डिसेंबर रोजी केंद्रात श्री दत्त जयंती सत सप्ताहाचा काळ सुरू होतो, त्यामुळे कुटुंबातील काही लोक घरीच होते. माझ्या सासूबाई त्या दिवशी केंद्रामध्ये प्रहरच्या सेवेला गेलेल्या होत्या. आम्ही सर्वजण साखरपुडा झाल्यानंतर संध्याकाळी सात वाजता इंद्रापूरवरून श्रीरामपूरला येण्यासाठी निघालो. गाडीमध्ये मी, माझी दोन छोटी मुले आणि अन्य कुटुंबीय होते. माझे सासरे गाडी चालवीत होते. इंद्रापूरपासून थोडेसे पुढे आल्यावर त्यांच्या गाडीवरील ताबा सुटला. आम्ही सर्व घाबरून गेलो, पण मोठमोठ्याने स्वामींचा जप सुरू केला आणि आमची गाडी पुन्हा सुरळीत चालू झाली. काही वेळानंतर अहमदनगर जवळील दरेवाडी येथे एक चारचाकी गाडी घेऊन आमच्या गाडीला धडकली. आमच्या गाडीचे समोरचे चाक पूर्णपणे फाटले व ब्रेक देखील खराब झाले. अनिष्ट परिस्थितीत आमच्यावर झाली होती, पण स्वामी कृपेने आम्ही त्यातून सुखरूप बाहेर पडलो व कोणालाही कोणत्याही प्रकारची छोटीशी इजा देखील झाली नाही. कोणत्या वेळेस आपल्यावर कोणती परिस्थिती येईल सांगता येत नाही. त्यामुळे स्वामी सेवेची शिदोरी ही आपल्यासोबत असणं हे अत्यंत गरजेचं आहे, हे आज मला कळाले. तर हा सुंदर अनुभव तुम्हाला कसा वाटला? स्वामी महाराजांचं नामस्मरण असो किंवा स्वामी महाराजांचा प्रहरची सेवा असो, दत्त जयंतीच्या वेळेस आवर्जून तुम्ही प्रहरची सेवा करा. दत्त जयंती ही आता लवकरच येत आहे, म्हणून तुम्ही प्रहर असो, नामस्मरण असो, तारक मंत्र असो, स्वामीचरित्र सारामृत असो, हा आपण नेहमी सेवा केली गेली पाहिजे. स्वामी सेवेत खूप ताकद आहे. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि तुमचे अनुभवही शेअर करा. आजचा व्हिडिओ स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.